नमस्कार मित्रांनो, याच्या पाठीमागचा व्हिडिओ तुम्हाला टाकलेला होता मी. ही 10 नोव्हेंबरची आपली लागवड होती काकडीची. तर आता तुम्ही बघू शकता, हा जवळजवळ 45 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तर पूर्ण ग्रोथ बघू शकता तुम्ही आता. काकडीची साईज ही सगळ्या गोष्टी तुम्हाला आता समोर लाईव्ह दिसतील. या काकडी बघा, काही साईज आहे काकडीची. हे पहा, हे एकच नंबर क्वालिटी. हे हे पहा, प्लॉटची हाईट बी बघा. काकडी बघितलं ना तुम्हाला वाटलं पाहिजे यार, काकडी खायची इच्छा होऊन जाईल तुमची. हे बघा. ओ हो हो, वाव, हे बघा. काकड्याच काकड्या. साईज बघा काकडीची. हे बघा, जवळजवळ 1 फूट साईज आहे. 200 ग्रॅमपासून 500 ग्रॅमपर्यंत साईज घेतली मी, पण शक्यतो 200 ग्रॅमपर्यंतच माल काढतो आपण. हे बघा. दिल खुश होतं एकदा असा प्लॉट बघितले. खर्चही तेवढाच केला आहे आपण मित्रांनो. भरपूर लोक येऊन प्लॉट बघून गेले. या बा, तर सनलाईट पडली याच्यावर आता. हे बघा, कलर एकदम हिरवा कलर आहे. टेस्टही खूप चांगली आहे. थोडं नाग अळीचा प्रॉब्लेम आहे, पण त्याचाच फवारायचा आहे त्याला. आणि पुढं अजून शेंडा चालू आहे. हे बघ, असा मस्त सरकतोय पुढं, आहे का? कुठेही पिवळी फुलं सगळीकडे, कुठेही फुलं कोमेजलेली दिसत नाहीत अजून. हे बघ. आता 360नं तुम्हाला हे प्लॉट दाखवतो सगळं. हे बघ.
चल तर मित्रांनो, बघितलं आपला काकडीचा प्लॉट. परत एकदा बघून घ्या जवळ क्लोजली. हे BSF belle variety. त्यांनी एक्सपेक्ट केलं नव्हतं त्याच्यापेक्षा चांगला आपण प्लॉट घेतलेला आहे. हाईट ह्याची बघितली, आता पण कुठल्याच प्लॉटची एवढी हाईट गेलेली नव्हती. ह्याला आपण ऑर्गॅनिक खतही तशी वापरलेली आहेत. हे बघा.